हे किती लागले बघा हे आपल्या भगिनीला. एक ठिकाणी नाही, तीन ठिकाणी लागलंय. हे असे मेंढपाळांवर हल्ले महाराष्ट्रात सगळीकडे होत आहेत. हे खास तुम्हा सगळ्यांना दाखवलं. महाराष्ट्रात असलेली अडीच कोटी जनता आहे ना महाराष्ट्रातली धनगर समाज बघा. आणि येऊन ते येऊन परत आमच्या ह्या ह्या आमच्या बाबाला ह्याला कानफाडत टाकली परत अजून सकाळी. काही कारण नाही. हे कुठे फडणवीस सरकार? लाजा वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना, लाजा. हे आमच्या पर भगिनींवर हात उचलण्यापर मजल गेली कुत्र्यांची. हा एका समाजाचा नाही, माणुसकीचा विषय लक्षात घ्या. काय चूक? चूक काय? फक्त मेंढरं चरायला गेली, ते पण शासनाच्या रानात, आर्मीवाल्याच्या रानात, म्हणून ही अवस्था. पर हात तुटोस तर मांडीवरती, पाठीला, सगळीकडं. असा काय गुन्हा? या आमच्या बाबाच्या कानफाडत टाकली का? काय कारण? मेंढरं चरायला त्यांना कुठे रान नाही म्हणून इथं मेंढरं चरली, ते पण आर्मीचं रान आहे त्याच्यात, म्हणून ह्यांचा रुबाब. का रे बाबा, मोगलाई लागली?